गुरुपद म्हणजे नेमके काय? एखाद्या व्यक्तीने आध्यात्मिक किंवा धार्मिक मार्गावर मार्गदर्शनाखाली एखाद्या गुरूंकडून मार्गदर्शन आणि आशीर्वाद स्वीकारणे. यामध्ये गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्गदर्शन दाखवतात आणि त्याला आध्यात्मिक ज्ञानाकडे घेऊन जातात. गुरूंचे महत्त्व. गुरु हा शिष्यासाठी मार्गदर्शक, शिक्षक आणि आध्यात्मिक पिता असतो. तो शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातो. गुरु शिष्य परंपरा. भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. या परंपरेत गुरु आपल्याला शिष्याला केवळ ज्ञानच नाही तर जीवन जगण्याची कला देखील शिकवतो. गुरुमंत्र. गुरुपद घेताना गुरु आपल्या शिष्याला एक गुरुमंत्र देतो, ज्याचा जाप करून आध्यात्मिक प्रगती करतो. गुरुपद घेताना हे म्हणावे: हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे. अनुग्रह. गुरु आपल्या शिष्याला अनुग्रह देतात, ज्यामुळे शिष्याला आध्यात्मिक शक्ती मिळते आणि तो आपल्या मार्गावर यशस्वी होतो. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा हा दिवस गुरुजनांचा सन्मान करण्याचा दिवस असतो. या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात. गुरुपदाचे महत्त्व. गुरुपद स्वीकारणे म्हणजे केवळ एखादे पद स्वीकारणे नव्हे, तर गुरुच्या शिकवणीनुसार जीवन जगणे आणि आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करणे असते. थोडक्यात, गुरुपद घेणे म्हणजे योग्य मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरूंकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन स्वीकारणे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. ज्यांचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.